नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक 10 March 2025. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगावमध्ये एकूण 501 इतकी आवक झाली असून इथे उन्हाळ कांदा 1801 ते 1920 असे 17 नग घेण्यात आले. 1601 ते 1800 असे 110 नग घेण्यात आले. 1400 ते 1600 209 नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोल्टा 901 ते 1200 असे 12 नग घेण्यात आले. उन्हाळ गोल्टी 500 ते 920 नग घेण्यात आले. तर लाल कांदा 1601 ते 1822 23 नग घेण्यात आले. 1400 ते 1655 नग घेण्यात आले. लाल गोल्टा 1100 ते 1325 16 नग घेण्यात आले. लाल गोल्टी 700 ते 1050 30 नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये एकूण 151 इतकी आवक झाली असून येथे लाल कांदा कमीत कमी 700 ते जास्तीत जास्त 1870 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1500 ते 1600 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांदा कमीत कमी 1100 ते जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1600 ते 1700 रुपये उन्हाळ कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगावमध्ये पोळ कांद्याची एकूण 13,300 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2051 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1600 ते 1700 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांद्याची एकूण 3375 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 400 ते जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1500 ते 1650 रुपयापर्यंत उन्हाळ कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेडामध्ये एकूण 2165 इतकी लाल कांद्याची आवक झाली असून येथे कमीत कमी 800 ते जास्तीत जास्त 1631 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1450 ते 1500 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाडमध्ये एकूण लाल कांद्याची 3000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 400 ते जास्तीत जास्त 1851 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1400 रुपयापासून तर 1500 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण उन्हाळ कांद्याची 1000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 1575 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1200 ते 1350 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, चांदवड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. चांदवडमध्ये लाल कांद्याची एकूण 10,200 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 700 ते जास्तीत जास्त 1750 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1400 ते 1550 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे एकूण 2250 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 1645 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1450 ते 1500 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सोलापूरमध्ये एकूण लाल कांद्याची 31,646 इतकी आवक झाली असून इथे कमीत कमी 200 ते जास्तीत जास्त 2. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक 6 March 2025. चला तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगावमध्ये एकूण 244 इतकी आवक झाली असून इथं लाल कांदा 2201 ते 2401 असे 21 नग घेण्यात आले. 2001 ते 2233 नग घेण्यात आले. 1800 ते 2026 नग घेण्यात आले. तर उन्हाळ कांद्याची इथे एकूण 115 इतकी आवक झाली असून 2401 ते 2635 असे 34 नग घेण्यात आले. 2201 ते 2428 नग घेण्यात आले. 2001 ते 2232 नग घेण्यात आले. 1800 ते 2020 नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोल्टी येथे 990 ते 1632 असे 7 नग घेण्यात आले. लाल गोल्टा आज 1501 ते 1771 असे 9 नग घेण्यात आले. लाल गोल्टी 1005 ते 1400 असे 26 नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये लाल कांद्याची एकूण 5405 इतकी आवक झाली असून इथे कमीत कमी 1000 ते जास्तीत जास्त 2460 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 2200 ते 2350 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला.
तसेच येथे उन्हाळी कांद्याची 690 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1800 ते जास्तीत जास्त 2400 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 ते 2250 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगावमध्ये पोळ कांद्याची 12,350 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 600 ते जास्तीत जास्त 2653 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2000 रुपयापासून 2150 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांद्याची 1125 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1500 ते जास्तीत जास्त 2576 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता 2100 ते 2200 असा सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेड्यामध्ये एकूण लाल कांद्याची 740 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1500 ते जास्तीत जास्त 2300 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1800 ते 2000 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाडमध्ये एकूण लाल कांद्याची 3500 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2300 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2000 रुपयापासून ते 2100 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे लाल कांद्याची एकूण 7000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 550 ते जास्तीत जास्त 2301 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1900 रुपयापासून तर 2050 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, चांदवड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. चांदवडमध्ये एकूण लाल कांद्याची 10,200 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1130 ते जास्तीत जास्त 2260 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1900 ते 2090 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे लाल कांद्याची 2150 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 800 ते जास्तीत जास्त 2400 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 रुपयापासून तर 2250 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सोलापूरमध्ये एकूण लाल कांद्याची 26,619 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 200 ते जास्तीत जास्त 2800 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1500 ते 1650 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिन्नर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नरमध्ये एकूण लाल कांद्याची 310 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2346 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2000 रुपयापासून ते 2100 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला.